जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे नंदुरबार जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे सिंधुदुर्ग येथे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा पडल्याच्या घटनेचा निषेध करीत निदर्शने. नंदुरबार येथे जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने खासदार अडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या प्रमुख उपस्थितीत सिंधुदुर्ग येथे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा पडल्याच्या घटनेच्या निषेधार्थ निदर्शने व सरकारचा तीव्र निषेध करण्यात आला. सिंधुदुर्गमधील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला तो हवेमुळे नाहीतर महायुतीच्या भ्रष्टाचाराविरुद्ध पडला असा आरोप नंदुरबार जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या निदर्शनेप्रसंगी खासदार गोवाल पाडवी यांनी केला. यावेळी बोलताना खासदार गोवाल पाडवी यांनी सांगितले की, चुकीच्या कॉन्ट्रॅक्टरांना काम दिले गेले, टक्केवारी घेतल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला. या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व तकरीत निदर्शने करण्यात आली व राज्य सरकारचा काळा भ्रष्टाचारावर तोफ डागण्यात आली. जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी नंदुरबार जिल्हा काँग्रेस कमिटीचे प्रभारी जिल्हाध्यक्ष आमदार शिरीषकुमार नाईक, जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हा कार्याध्यक्ष दिलीप नाईक, तालुकाध्यक्ष विश्वजित वळवी यांच्यासह नंदुरबार जिल्हा काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे वतीने नंदुरबार जिल्ह्यात नाट्यमंदिरची इथे शिरीषदादा नाईक तसंच आमदार शिरीषदादा नाईक तसेच कार्याध्यक्ष दिलीप नाईक साहेब तसंच काँग्रेसचे अनेक कार्यकर्त्यांसोबत आज आम्ही इथे निषेधचा आंदोलन मोर्चा काढला. खरं तर सिंधुदुर्गमध्ये जे छत्रपती शिवाजी महाराजांचं पुतळा कोसळला, ते जे खोटं पद्धतीने सांगितलं जात आहे की ते हवेमुळे कोसळलं, ते त्याच्यामुळे झालं नाही आहे. हे महायुतीचे जे टक्केवारी सरकार आहे त्याच्यामुळे हे कोसळलं आहे. चुकीचे कॉन्ट्रॅक्टरना काम दिलं गेलं, त्याच्यामुळे टक्केवारी खाल्ली गेली, एकदम पुअर क्वालिटीचं कन्स्ट्रक्शन केलं गेलं आणि त्यामुळे ते कोसळलं. आणि तिथे मंत्री, महायुतीचे मंत्री जेव्हा सांगतात की 100 फूटचे उभं करणार आहे त्याच जागी, मला त्यांचा खरंच निषेध करावं असं वाटतं का जे काम केलं गेलं होतं ते जेवढं पुअर क्वालिटीचं होतं त्याच्यावर 100 फुटाचं पडणार तर काय परिस्थिती असणार आहे. आणि तसंच कॉन्ट्रॅक्टरवरती निश्चितपणे कारवाई केली झाली पाहिजे, त्याचं पूर्ण इन्क्वायरी बसायला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आम्ही निषेध करतो त्यांचं. आणि स्वतः देशाचे पंतप्रधानांनी 8 महिने अगोदर त्याचं लोकार्पण केलं होतं, 8 महिन्यातच ते पडलं. खरं तर शिवाजी महाराजांनी जे किल्ले बांधले आहे, राजकोटचे जे किल्ला बांधला आहे ते 350 वर्षापेक्षा जास्त टिकू शकतात, तर हे 8 महिन्यापेक्षा जास्त का टिकू शकत नाही, हे मोठा प्रश्न पडतो. आणि खरं तर आम्ही महायुतीचं सरकार असो, NDA सरकार असो, त्यांचे निषेध करतो. आणि हेही मी आपल्याला सांगू इच्छितो की कॉन्ट्रॅक्टर कारवाई झाली पाहिजे. तसंच मुंबईमध्ये शिवाजी महाराजांचा जो स्मारक बनणार होता, 10 वर्ष अगोदर पंतप्रधानांनी तिथे भूमिपूजन केलं होतं, पण तिथे एक वीट पण ठेवली गेली नाही, त्याचे मी निषेध करतो.